आम्ही चाललो गणपती आणायला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आम्ही चाललोय आमचा गणपती बाप्पा आणायला. आमचा हर्ष गाडी चालवतोय. व्हेरी गुड. हा, असा सावकाश झाला एकदम सावकाश सावकाश झाला पाहिजे. ही आपली तळी. हा, आता बंद कर व्हिडिओ. आता येता आता.
ते काय ते घ्या. टावेल घे. चप्पल तू घेऊ नको आधी.
राजेश वळंजू.
सगळं टॉवेल आहे.
मोठा अनुभव होता रे.
हे पण ठेवू मग चप्पल.
चप्पल ठेवतो, चप्पल कशा घातलं?
कशा तू डोक्यावर करणार हं? खेळायला घेतला मग तू जरा म्हणा चप्पल त्या का होता.
दादा, चप्पल किती घातलं?
तू जेव्हा नाही घातलं तेव्हा ह्याच्या गाडीत होती चप्पल.
अरे मी म्हटलं दादा येताय की काय आमच्या बरोबर असा का बाबा लवकर येता.
हा? अर्धा
होय, पावसाच्या आधी आपलं
म्हणजे येण्यावर आपला आज
कोल्हापूरचं पण नाही आणि कसलोच नाही.
काय
हे बाबू, हे उचलून घेतो, उचलून घेतो.
इकडे गाडी घेतात.
नो बाबा.
तिकडे त्याची गाडी असतात ना.
दिवस दिवस तुझी रिक्षा परत रे, आमची ते दिवस नाही उभी. हो, गेल्या वर्षीपासून.
ब्लिचिंग ब्लिचिंग मारलेलं वाटतं आहे. हा सानू.
पण हे बघ, ही रिक्षा इली होती का? अरे, यांची रिक्षा असताना आम्ही होता.
हो, नारायण पाटील कशा आता राहू दे खाली.
नाही नाही,
हा, तूच ना.
तेका तेका येऊन दे, दिवस येऊन दे थंय आता.
हम्म? आपलं ह्यो आहे?
हो हो.
ह्यो ना आपलं.
सेम आहे.
हे सेम आहे की ह्यो आहे?
सेम आहे. दादा तर कसं कलर चांगला होता माहिती नाही मला.
काय काय
काय?
दादा तो का दादा तो समोर हे होता.
हम्म?
तो का
तेच सांगतो.
तोच ना.
मग
हा, मग ते सांगता तो का. ह्यो आपलं गणपती.
बाबू. यंदा लवकरच आटपला नाही.
ह्याने मोकळा केला ना उद्यासाठी.
ह्याका सांगितलं पाठ घेऊन ये दोन दिवस आधी. इथं तिकडे लोण आहे तुमचे मोदक खय आहे.
दहा पंधरा नाही दहा पंधरा नाही
मोदक नको आहे ना? नाही, मोदक नको आहे.
आमचं ठरलेलं आहे तो त्या.
लोक
तुम्हीच म्हणतात ना.
आता काय कलर कलर केल्यानंतर नंतर कोणतं कोण
हे पाठ पा- पाठ का ठेवला?
आहे तो.
पुढे घेतो पाठ.
पुढे घे.
घे पुढे. मी कसला म्हटला धाईस धाईस नाही म्हटलं, धाईस नाही होतोय. पुढे पुढे ठेव.
इकडे.
बस थांब. पाठी घे पाठ.
थांब थांब थांब, आधी आधी बोट नको, थांब.
ओके.
पाय दे.
आमचं मोदक कुठे?
हम्म?
आमचं मोदक.
तुमचं होऊ तुमच्या पेटी येतात, कारण तो बंद असता ना.
पेटी आहे. गाडीने सांगा नाही आमचं.
तो बंद असता त्यामुळे म्हणून आम्ही तुमच्या पेटीत हात घालू शकत नाही. हा.
यावं.
घाल कसं.
मागणं का?
सकाळी की भाई खरोखर पाच वाजता ये.
तरी पण तुमका उचल परत करते ना मी.
हम्म. इथं आठ वाजता
हा.
गाव आठ वाजता.
कोणतोही असो हा.
हम्म, इथे ऍडजस्ट करून घे जरा.
सगळं परत करते.
डेकोरेशन आधी आधी गणपती दिसतो.
सानू, इकडे हो.
हे
हम्म.
कसं आहे माहिती आहे, सगळं
हो, किती बघ कलर
तेव्हा डेकोरेशन करून
सगळं आपलं हात बीत जाय.
काढतो.
पण घेऊन ठेवलं होतो. काय घेता का?
कोण घेता?
कोण घेतोय?
शैल्या, वर लागल बघ.
ना आहे बाहेर येतं.
काय नाही बाहेर.
अशी.
चल चल बाबूजी.
बाजूला हा दादा बरोबर या जरा बाजूला.
हा सायकल.
कधी आला?
हा अरे काल तर तीन.
काय आणायची गाडी?
चल चल, लाव, चालू दे. हा, मी आलो काल सकाळी.
तू कधी आला? हा
मगाशी ग- ब- गेलास ना गाडीवर, तेव्हा माझा गणपती नेला, दुसऱ्यांचा न्यायला आलो.
अच्छा हा ओके ओके. हा रिक्षात होता तेव्हा.
हो, भेटू भेटू.
हा
उठ वर उठ, तू वर उठ.
थांबा. हा.
उठ वर बघ, वर लागत
सवय झाली ना, एकदा सवय झाली ना की
तो नाही,
झालो का बॅलन्स?
बॅलन्स बरोबर आहे ना?
नेणार नेणार बरोबर.
शैल्या बॅलन्स झालो का तुका?
वर वर बघ, वर बघ लागलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चौकात उतरा.
हा चल
हा जावा थंय चौकात उतरा.
शैल्या, ए वायर बीर बघ वरना. आपल्या रस्ताच अडचणीच आहे जरा, नाही हो,
जरा हे वाट ये. उतरू उतर नको.
थोडासा अडचणीचा रस्ता आहे.
गणपती बाप्पा.
मोरया.
सावकाश पाऊल टाक. तू काय पुढे पुढे तू आरामात.
तो बघ लावताय बांध फोडशी गण्याचो. <laughs> आता समजला माका सांगताय. हवा बघ किती आहे या बघ. <laughs> माका सांगता. हा मग तसाच ना. पुढं वाजव, पुढं वाजव. थांबा थांबा. सानू बस खाली बस. सानू बाप्पा, सानू खाली बस.
बस ना
हा
हा
हो. आरती कशी करतो का व्यवस्थित दाखव. हा, आधी आरती वगैरे करताना.
कोणाकडं
ए, थांब थांब. ए शरद, तो माचीसचा मग ते.
अरे उभं गया.
ते आता तो
येतो ये तिकडे हा ये.
मी
मी घेते आधी आता.
यंदा याने लवकर बनवले गणपती.
धरलं.
चौकात रे.
दार वर उघडायचा.
हा चल, थांब जरा, मी घेते आता.
हा, मी पकडलं आता.
हा, पकड.
हाय बघ, हाय बघ, हाय लागल बघ मागं.
म्हणजे अजून पुढं.
ते ना आधी पाणी नाही आहे. थोडा ऊन नको पाणी.
आपलं तसंच आहे. हे गणपती आल्यानंतर म्हणतो. आता रात्रभर जोर. मग फोन लागितला का?
आलो मग.
लागतच नाही.
धावपळ.
हा, ये ये ये, हात काढ, हात काढ.
ती दुपारी एक दोन वाजता काय.
ये ये तू.
ना.
हा, ये ये.
मोरया, पूर्ण कवर कर.
गणपती
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
चल बाबू, पुढं तरी चल, नाही तर मागे तरी थांब.
थांब जरा, बाप्पा आले ना.
या रांगोळी काढला नाही का?
काय कोणी नाही आता काढला नाही.
बघ बघ, होय, होय, पाटासाठी.
घरात गणपती आलेला आहे.
परत उतरव नाही.
टेबल घ्या, टेबल.
ए, टेबल का मोठा वाला.
थांबून काढ बाबू.
आता दिवस लोक आणून ठेवतो.
अजून त्याचं काम करायचं.
मुंबईत मंडळाचा गणपती एका जागेवर उलवत होती. मग
हो, खाली नाही जायचं.
त्याला सांभाळत कोण राहील? असं असं.
हा, अशीच ते हे कर. नंतर तो उतरून हे करू.
थांब थांब थांब. हा, अशी बस चौरंग.
हा बस.
ठेव.
गणपती बाप्पा
मोरया.
या चौकट.
हा, जरा पुढे घेऊ का आपल्या टेबल नंतर
हा
हम्म.
झालर बांधून.
तुका मगाशी काय होतं ते पिढी ना, मगाशी बघा हलता जरा दिसली.
हो,
हय जरा वैत पोकळ आहे हय ते.
ते साधारण आहे.
हा साधारण.
ठीक आहे, थोडं तरी होणारच आता. हेच ठेव.
आमचा फोटोग्राफर.
असं आता वहिनी.
हा
हा.
पूर्ण कवर कर.
ते उभी राहा, काकीच्या बाजूला उभी राहा. काकी जरा असे.
व्हिडिओ करत असताना फोटो पण काढत होतो.
हा.
तिची ना एकाचं ढाकण.
पन्नास रुपयाच्या तीन गाड्या तो बाबू.